नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, महापारेषण कंपनीमार्फत Pimpri Chinchwad या ठिकाणी जे आहे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या एकूण 23 रिक्त जागांसाठी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही 3 ऑक्टोबर 2024 राहणार आहे. यामध्ये Apprentice चा जो काही कालावधी आहे हा एका वर्षाचा राहणार आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर NCVT मार्फत जे आहे संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI complete असला पाहिजे. उमेदवार 10वी पास असला पाहिजे. विद्यावेतन जे आहे हे शासनाच्या नियमाप्रमाणे तुम्हाला दिलं जाईल. एका वर्षाच्या कालावधीसाठी ही Apprentice ची भरती राहणार आहे. यामध्ये जे आहे तुमचं जे काही अप्रेंटिसशिप इंडियाचं प्रोफाईल आहे हे 100% कंप्लीट असलं पाहिजे. यामध्ये वयोमर्यादा त्यांनी सांगितली आहे, तुमचं वय कमीत कमी 18 वर्ष, जास्तीत जास्त 30 वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवार असाल तर 5 वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने सुरुवातीला अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख दिनांक 3 ऑक्टोबर 2024 राहणार आहे. 3 ऑक्टोबरनंतर जर तुम्ही अर्ज केला तर तो तुमचा विचारात घेतला जाणार नाही. यामध्ये जे आहे जे काही उमेदवार यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करतील त्यांना जे आहे ऑफलाईन पद्धतीने कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणे गरजेचं राहणार आहे. म्हणजे तुम्ही ऑनलाईन अर्ज जरी केला तरी देखील तुम्हाला तुमचे ऑनलाईन अर्जाची जी काही आहे कागदपत्राची पडताळणी ही संबंधित विभागामार्फत डायरेक्टली केली जाईल. यासाठी जे आहे त्यांनी एक ठिकाण ठरवून दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की उमेदवारांच्या प्रत्यक्ष कागदपत्रांची छाननी शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024ला सकाळी 11 ते दुपारी 4 या वेळेमध्ये संवसू विभाग Pimpri Chinchwad या ठिकाणी जे आहे केली जाणार आहे. त्यासाठी जे आहे कार्यकारी अभियंता Pimpri Chinchwad यांच्या कार्यालयामध्ये तुम्हाला हजर राहणे गरजेचं आहे. कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला खालील प्रकारच्या कागदपत्रांची आवश्यकता भासणार आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की 10वीची मार्कशीट, बोर्ड सर्टिफिकेट, ITIच्या चारही सेमिस्टरचे मार्कशीट्स, जात प्रमाणपत्र जर असेल तर, त्यानंतर EWSचं सर्टिफिकेट असेल तर ते, आधार कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, अशा प्रकारचे कागदपत्र तुम्हाला सादर करायचे आहे. हे जे कागदपत्र मी तुम्हाला सांगितले याचे ओरिजिनल कॉपीज तुम्हाला घेऊन जायचे आहे. त्यासोबतच एक झेरॉक्सचा बंचसुद्धा तुम्हाला त्याचा घेऊन जायचा आहे. 5 ऑक्टोबर 2024ला खालील पत्त्यावरती तुम्हाला हजर राहायचं आहे. यासाठीचं कार्यालयीन पत्ता त्यांनी दिलेला आहे. कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय, महापारेषण कंपनी मर्यादित, Pimpri Chinchwad, 220 kV उपकेंद्र, चिंचवडजवळ बिजलीनगर, चिंचवड, पुणे 411033 या पत्त्यावरती जे आहे तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी हजर राहणे गरजेचं राहणार आहे. आता यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही यासाठी जे आहे अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.